श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, 26 डिसेंबर रोजी दत्त जयंतीचा महापर्व साजरा केला जाणार आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या मृग नक्षत्रामध्ये संध्याकाळच्या वेळी दत्तगुरु महाराजांचा जन्म झाला होता आणि हा पर्व दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. मग आज आपण श्री दत्त जयंती कशी साजरी करावी, दत्त जयंतीची पूजाविधी कशी करावी, कोणता मंत्र म्हणावा व कोणता आवडता नैवेद्य दाखवा या विषयाची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, श्री दत्तात्रयाचे स्वरूप हे त्रिगुणात्मक त्रिमूर्ती असलेली ब्रह्मा, विष्णू आणि महेश अशा स्वरूपाचे आहे. सत्व, रज आणि तम हे त्रिगुण तसेच या गुणांची प्रतीक म्हणजे स्त्रीमूर्ती व्यक्त होत असते. श्री दत्तांची उपासना तीन प्रकारे करता येते. पहिला म्हणजेच गायत्री मंत्रांनी, दुसरा गुरुमंत्र आणि तिसरा म्हणजेच आपले श्री गुरुचरित्र ग्रंथाची पारायण सेवेतून श्री दत्त गुरूंची सेवा करता येते. दत्त जयंतीच्या दिवशी श्री गुरुचरित्र अध्याय आपल्याला चौथा वाचायचा असतो, म्हणजेच दत्त जन्मकथा ही अवश्य आपल्याला पठण करायची असते आणि श्रवण करायची असते. तर आपल्याला गुरुचरित्र पारायणामध्ये जो चौथा अध्याय दिलेला आहे तो आपल्याला या दिवशी पठण करायचा आहे. यानंतर दत्त जयंतीच्या दिवशी पूजा विधी कशी करावी, तर दत्त जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. आपले स्नान वगैरे नित्यकर्म आटपून सर्वप्रथम आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे आणि आपल्या हातामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, एक फूल घ्यायचं आहे आणि थोडेसे तांदूळ घेऊन आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी व्रताचा संकल्प करायचा आहे आणि आपली नित्यपूजा आपल्याला आटपायची आहे, आपली नित्यपूजा संपन्न करायची आहे. या दत्त जयंतीच्या दिवशी प्रदोष काळाच्या पूजनाचे महत्त्व आहे, कारण प्रदोष काळ सायंकाळी सत्वगुणचा जन्म झाला होता, म्हणूनच दत्तगुरूचे पूजन आपल्याला सायंकाळी करायचे आहे किंवा मग तुम्ही सकाळी केले तरी सुद्धा चालेल. तर यावेळी आपण दत्तगुरूंचे पूजन करायचे आहे. त्याआधी आपण ज्या ठिकाणी आपले पूजन करायचे आहे ती जागा आपल्याला स्वच्छ करायची आहे, रांगोळी काढायची आहे, फुलांनी सुशोभित करायचे आहे. तर ते आपल्याला एक पाट ठेवायचा आहे आणि लाल कापड घेऊन त्यावर ते अंथरायचं आहे. त्यावर ते आपल्याला श्री दत्तगुरूंची मूर्ती किंवा स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल ते आपल्याला स्थापित करायचं आहे. श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. नंतर श्री दत्तगुरूंची पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गंध लावायचा आहे, त्यांना अक्षता फुलं अर्पण करायची आहे. आपण फुलं अर्पण करत असताना 7 किंवा 7च्या पटीमध्ये आपण ती फुलं अर्पण करायची आहे.
तशी दत्तगुरूंना प्रिय असलेली जाळी आणि निशिगंधाची फुलं आपल्याला या दिवशी नक्कीच अर्पण करायची आहे. तसेच महाराजांना चंपाची फुलं खूप आवडतात, तर ते सुद्धा आपण अर्पण करू शकतात. किंवा मग तुम्ही पांढरी फुलं, कुठल्याही प्रकारची पांढरी फुलं सुद्धा अर्पण करू शकतात. जर यामधनं तुम्हाला हे फुलं नाही मिळाली तर तुम्ही कुठल्याही प्रकारचे फुलं जे आहे ते आपल्या देवांना, स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना अर्पण करू शकतात. यानंतर आपल्याला आरती करायची आहे, धूप दीप लावायचे आहे आणि दत्तांची आरती आपल्याला करायची आहे. श्री गुरुदत्तांना आवडता नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे, तो म्हणजे साखर मिश्रित दूध किंवा आपल्याला रव्याचा शिरा जो आहे तो आपल्याला दत्तगुरूंना अत्यंत प्रिय आहे, तो आपल्याला त्यांना अर्पण करायचा आहे. तसेच दत्तगुरूंचे जन्मकथा आपल्याला श्रवण करायचे आहे. सहकुटुंब दत्त जन्माची जी आपली कथा आहे गुरुचरित्र पारायणामध्ये ते आपल्याला एकानी पठण करायचे आहे आणि सर्वांनी श्रवण करायचे आहे. श्री गुरुचरित्र सारामृत वाचन करायचे आहे. तसेच या दिवशी औदुंबर वृक्षाचीही आपल्याला पूजा करायची आहे, कारण औदुंबर वृक्षाच्या खाली साक्षात दत्तगुरूंचा वास असतो. श्री दत्तांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला या दिवशी विशेष मंत्रांचा जप करायचा आहे. तो मंत्र म्हणजेच ओम दत्तात्रयाय नमः या मंत्राचा तुम्ही जास्तीत जास्त जप करा किंवा मग दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकतात. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकतात. शक्यतो या दिवशी स्वामी चरित्र सारामृत पूर्ण पठण करण्याचा प्रयत्न करा. पूर्ण एक पाठ तुम्हाला या दिवशी आवर्जून करायचा आहे. हे सर्व सेवा आपल्याला करायची आहे, ज्यामुळे दत्तात्रय यांच्या कृपेने सर्व पातकांचा नाश होतो. यामुळे आपल्यावर ते भगवान श्री दत्तात्रयांची कृपा आशीर्वाद प्राप्त होईल आणि त्याचबरोबर सर्व मनोकामना आपल्या पूर्ण होतील. तर असा श्री दत्तगुरूंचा महिमा आहे. तर या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला दत्तांची पूजा आराधना करायची आहे, नामस्मरण करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे घरच्या घरी सत्यनारायण सुद्धा करायचं आहे. तर तुम्हाला आवर्जून हे सर्व सेवा सुद्धा करायची आहे आणि सत्यनारायण सुद्धा करायचं आहे. पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला या दिवशी उपवास सुद्धा करायचा आहे आणि दत्तगुरूंचा आपल्याला दत्त जयंती निमित्त आपल्याला उपवास करायचा आहे, जो आपल्याला दुसऱ्या दिवशी 27 तारखेला 10:30ची आरती केल्यानंतर आपल्याला सोडायचा आहे. ज्यांनी गुरुचरित्र पारायण केले असतील त्यांनी 27 तारखेला 10:30ची आरती करायची आहे, ग्रंथ उचलायचा आहे आणि मग त्यांनी उपवास जो आहे तो सोडायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दत्त जयंती साजरी करायची आहे. त्याचबरोबर त्यांना नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे आणि आरती सुद्धा करायची आहे. आता आरती कोणती करायची आहे तर तुम्ही दत्त महाराजांची आरती करा. मग आपल्या नित्यसेवेमध्ये 10:30च्या ज्या आरत्या आहेत ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.